लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर हे नियम ऐका आणि लक्षात ठेवा. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही काय करत आहात किंवा काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवा, कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोचू शकला नाहीत तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त बोलका पोपट आहे असे म्हणतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात हे सांगण्याची बिलकुल गरज नाही, त्यांना त्यांच्या गैरसमजात राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून मापून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफट बडबड करत नाहीत, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालवत नाहीत. नेहमी बोलताना संयम ठेवा, गरजेपेक्षा कमी बोला. गरजेपेक्षा जास्त केलेली बडबड सरते शेवटी आपल्यालाच मूर्ख ठरवते, कारण अति बोलण्याच्या ओघात आपण एखादे का होईना हास्यास्पद विधान करतोच. जर तुम्ही शांतपणे विचार करून कमीत कमी शब्दात बोललात तर लोकांवर एक वेगळीच छाप पडते. तुमच्या कमी बोलण्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही ना काही बोलून जातो, त्याची कमजोर बाजू आपल्या लक्षात येते. स्वतःची इमेज म्हणजेच प्रतिष्ठा जपा. या इमेजवरच अनेक गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अवलंबून असतात. लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी जी ऊर्जा जरुरी असते ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना एखाद्याला शंभर वेळा विचार करावा लागेल. इमेज कशी तयार होते? तुमचे राहणीमान, तुमची श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या चार गोष्टी तुमची इमेज तयार करतात. राहणीमान सुधारा, मेहनत करून पैसा कमवा, बोलताना शब्द मोजकेच मात्र प्रभावी वापरा आणि काम प्रामाणिकपणे करा. आयुष्यभर कमवलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळते. म्हणून कोणतेही असे काम कधीच करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच तुमची प्रतिमा बनत जाते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसमोर स्वतःला राजासारखंच दाखवा. स्वतःला कमी समजू नका. इतरांसोबत स्वतःतील दोष प्रकट करू नका. संधी मिळेल तेव्हा लोकांना तुमच्यातील प्रतिभा आणि गुण दाखवून द्या. स्वतःवर अगाध विश्वास ठेवा. स्वतःला कमी लेखू नका. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर सगळी दुनिया विश्वास ठेवते. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही जितके सहज लोकांना अवेलेबल असाल तितकीच लोक तुम्हाला कमी कमी किंमत देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.